तर आज आम्ही जाणार आहे पेनला, म्हणजे माझ्या गावी, पण आज वेगळ्या पद्धतीने, म्हणजे गाडीने बऱ्याच वेळा गेलोय, पण याच्या अगोदर मी कधी ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवला नाही की मी गाडीने गेलो वगैरे. आणि आज माझ्यासोबत आहे महेंद्र डवले, बघू शकता तुम्ही. आता वाजले सकाळचे किती महेंद्र? सात वाजत आले जवळजवळ. बघा आता उजेड यायला लागला हळूहळू. तर आता आम्ही निघतोय आणि जर्नी आम्ही तुम्हाला दाखवूच थोड्या वेळातच. तर चला आता पेट्रोल वगैरे भरून आपण बघा, बघू शकता गाडीची बघा किती तयारी घेतली. थंडीसाठी ग्लव्स घेतले पाचशे रुपये. <laughs> थंडीसाठी ग्लव्स, डोक्यावर रुमाल, दोन हेल्मेट आणि बॅग. तर एवढी सगळी तयारी करून आम्ही निघतोय.
जाता जाता पहिले गाडी सोबत पेट्रोल आणि आमच्या पोटात चाय पाणी.
पेट्रोल आले आमच्या पोटात चाय, म्हणजे आमच्या पोटात सुद्धा पेट्रोल. तर दोन्ही जाणार आहे.
हा भाई, त्याशिवाय किक नाही भेटत गाडी.
तर जाता जाता बघू, मस्तपैकी एन्जॉय करू आणि तुम्हाला पण आम्ही दाखवू. चला तर आता बाकीची आमची गँग नाहीये, बट ठीक आहे, तर सध्या आम्ही दोघंच जातोय. नेक्स्ट टाइम आम्ही अख्खी आमची गँग जाणार. चला let's go. तर चला मित्रांनो, I am ready ready to go ride. निघ निघूया आपण. चला हेल्मेट घाल.
बरं झालं तर वेक्टर
चला तर महेंद्र पण देखील हेल्मेट घालताय, बघू शकता तुम्ही. निघूया आता. मस्तपैकी उजेड पण आलेला, म्हणजे चांगला प्रवास सुखाचा होऊ दे हेच गणपती बाप्पाच्या प्र- चरणी.
सगळं ठीक आहे, हा वेक्टर सारखा का दिसतोय?
<laughs> वेक्टर शेरशाह.
कसला शहनशाह हा बघ, कानात जात नाही आतमध्ये.
तर बघू शकता अडचण आलेली आहे इथं जराशी. जय श्रीराम बोला. उद्या बावीस जानेवारीला जानेवारी आहे आणि आता आम्ही आज निघालो एकवीस जानेवारीला.
हम्म आणि हा ब्लॉग पुढच्या बावीस पुढच्या बावीस फेब्रुवारीला <laughs> अपलोड होईल.
<laughs>
आमचे शेठ सध्या बिझी असतात.
तर बघा रेडीवाला टाइम घेतोय किती. चला निघूया.
ए पिकनिक आली, पिकनिकची गाडी आली, चल.
बंद कर.
ए गावाला जायची पिकनिकची गाडी आली.
कुठे गावाला जायची पिकनिकची गाडी बोल.
ही बघ, ही बघ, गावाला जायची गाडी आली.
काय बोलतोय?
चा
गावाला पिकनिकला यायचं तर जायचं काय?
प्लॅन बदलला आमचा. आम्ही सध्या या आमच्यासाठी मोठी गाडी मागवली आहे, ह्याच्यातून जायचं आमचं ठरलंय सध्या.
<laughs>
हेल्मेट घालून.
ठीक आहे, ठीक आहे, बंद कर. तर मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे कळंबोलीला. आता हॉल्ट घेतलेला आहे. जरा वेळ लागला आम्हाला कारण असते असते आणि आपले मुंबईचे खड्डे, त्याच्यामुळे वेळ लागला आणि आरसा आमचा ढिल्ला झालेला, तर तो जरा वेळ टाईट करण्यात गेला. पण तुम्ही बघू शकता कळंबोलीला आम्ही पोहोचलो. आता या ब्रिजच्या खालून आम्ही इकडनं पुढे जाणार आहे. ब्रिज चढणार नाहीये, तर प- पुढे जाणार आहे आम्ही खाली. तर आता आम्ही चहा घेण्यासाठी थांबलेलो आहे.
कप बघ, कपचे नाव बघ कसली भारी.
Good mood. <laughs> एक कप चाय हो जाए.
Good आणि एक कप चाय हो जाय.
क्या नहीं मैं भाई, how is the जोश? <laughs> त्या खड्ड्यामुळे जोश गेलेला आहे जरासा.
जोश नाही, गादा हल्ला सगळ्या.
गाद्या हल्ल्यात खड्ड्यांमुळे, खड्ड्यांमुळे गाद्या हल्लेल्या आहेत, बाकी काय नाही. चला तर आम्ही जातो आता चहा वगैरे पितो आणि करण्यात थांबू, करण्यात मग शूट वगैरे करून पुढे निघू. चला.
चहा पिताना डिस्टर्ब नाही.
चाललो आलेलो आहे कर्नाळ्यात आम्ही. बघू शकता तुम्ही, मागे दिसत असेल तुम्हाला एकदम मस्त. महेंद्र, कसं वाटलं या साईडला फर्स्ट टाइम तुला गाडीवर येऊन
हे मस्त वाटलं, एकदम भारी.
कर्नाळ्यात? कारण महेंद्र फर्स्ट टाइम आहे, म्हणजे तो आहे पुण्याचा, त्याच्यामुळे फर्स्ट टाइम या साईडला पेण साईडला आलेला आहे. आणि मी तर आपल्या ते येत राहतो, पण ब्लॉगमध्ये मी फर्स्ट टाइम म्हणजे असं इकडे दाखवतोय. सिनेमॅटिक शॉट महेंद्रने काढलेलेच आहेत, ते तुम्ही बघाच, मस्तपैकी एन्जॉय करा. आणि आम्ही पण बघा आता थकलोय, म्हणजे थकलो म्हणजे असं बराच वेळ झाला, आम्ही मध्ये मध्ये थांबलो पण आणि कोणा रस्ता भटकलो पण, पण ठीक आहे बोललो चालेल चला. मस्त पाणी बिणी पिऊन आम्ही जरा फोटोशूट वगैरे करून मस्त की पाणी बिणी पिऊन मग सुसाट पेनला, मग पेनवरून पु- पुढे भालला, भालला मा मामाच्या गावी.
आता जरा शूट बीट करतो.
चला तर मित्रांनो फायनली आलेलो आहे म्हणजे पेनला. आता अं, भालला जायचं आहे. बघू शकता बघा मागे घर आहे माझं. आता घराचं सध्या काम चालू आहे, बघू शकता तुम्ही बघा पत्रे काढलेले आहेत, त्याच्यामुळे आता घराचं काम चालू आहे. दरवाजा बंद आहे, बाकी काम आता आम्ही काय मला दाखवत नाही आतून पूर्ण. एक मिनिट, तर बघू शकता बघा पूर्ण ओपन करून ठेवलेलं आहे. तर आता काम चालू आहे. आता आम्ही चाललो आहे भालला डायरेक्टली. आता इथून थोडा वेळ भालला जाऊ. कसं वाटतं महेंद्र?
एक नंबर बाबा, लय दि- वर्षांनी गावाला आलो, कोणाच्या गाव आहे ना.
गावाला आलाच नाही बस. आता नेक्स्ट टाइम कॉलच्या तरी दुसऱ्याच्या गावाला,
हो,
तुझ्या गावाला पुण्याला,
पुण्याला जुन्नर.
जुन्नरला जायचं पण. तरी बघा गाडी उभीच आहे. चला तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे भालला. बघू शकतो मामाचं घर. आणि बघा गाडी उभीच केली आता इथं जस्ट आणि थांबलोय. आता बघा मनीमाऊ, मनीमाऊच्या डोळ्याला भारी आहेत. मनीमाऊ बघू शकतो बघा.
नाही घाबरती का?
महेंद्र उंगळा करतो मनी माऊला. तर मित्रांनो बघू शकतात आम्ही बसलो आरामात, चाय नाश्ता वगैरे करून बसलोय. हा झोपला, झोप आली झाडाला, झोप आली. अरे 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 बस बस बस, झोपू नको झाड्या. अरे मस्त बसलोय. ताई पण आलेली आहे. ताई कुठे गेली?
आई हाय.
हा कुठे गेला झाड्या?
हाय का? ए मी काय
सायराजची मजा घ्यायची आहे. सायराज तर पहिलाच पाहतो. सायराज कुठे गेला?
ते मी घेतलेलं आहे.
लपतोय बघ. सायराज चल आपण जाऊन येऊ आयोच्या घरी, चल जाऊन येऊ.
हो. नको.
का?
आयो इथं नाही, आयो. अरे जा, त्यांना बघायचंय.
हा मग काय त्याला दाखवायचं, चल आपल्याला काय माहिती आहे, चल
जा.
चल रे चल.
घेऊन चाललास. येतोय काय लगेच तो? तू पाकिटच घेतलाय बघ त्याने भाकरवडीचा पूर्ण पाकिट कुठे घेऊन चाललास बघ.
बघा हावरट, बघू शकता तुम्ही हावरट.
अरे.
झाड्या किती खातो रे. हा बघा याचे खेळ सुरू झाले, पण बसले इथं.
ही घाल नाही तर मामाची घाल.
आयो माझे व्हिडिओ बनवतोय मी. हो ऐकर ऐकर हात दाखवा फक्त. हा
निघायच्या आधी एकदा एक्सचेंज करूया.
हा बघू शकता झाड आहे नाही, आपण फोटो काढायला जाऊ ना आता प- तेव्हा तिकडे चाललंय. कसला वाढलाय किती रे, किती वेळा आहेस तू सायराज, किती वेळा आहेस? आणि वय काय? तेरा. आणि वजन किती? पासष्ट किलो.
भाई सेम.
आणि हा बघा ग्रॅज्युएट झालेला पोरगा पासष्ट किलो. भाई देखो ये देखो, छोटा आणि मोठा, छोटा हत्ती आणि मोठा हत्ती चाललेत दोघं हत्ती. सेम वाटतात भाई, सेम. दोघांचे हात हलवायची पद्धत सेम भाई, लिटरली सेम वाटतायत. तुम्ही बघा व्हिडिओ, दोघं सेम चाललेत. महेंद्र खरंच सेम सेम. चला तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला मी. हा बघा आलेला मला आयोचं घर बघू शकता तुम्ही. हे चावी काढ. हे हे काय उकड खातोय किती. ते पाकिट तसंच ठेवलं हातात, लाईट लाव. बघू शकता तुम्ही बघा तुझं घर एकदम म्हणजे वाटेल पूर्ण गावाला आल्यासारखे फिलिंग. गार पण वाटते एकदम मस्तपैकी.
भयंकर थंड आहे रे भाई, बंद आहे घर तरी पण.
हा बघू शकता, दाखव महेंद्र. मला तर म्हणजे सवय झाली बघण्याची, पण महेंद्र पण फर्स्ट टाइम आलाय इकडे. हे बघ इकडे हे होतं गोणी बिनी सगळं ठेवलंय, आता सगळं काढून टाकलंय. अं, भाताच्या गोणी वगैरे ठेवायचे वगैरे. इथले लाईट लाव ना.
हे पण थंड जाम आहे आतून.
शेण आणि शा सारवलंय ना म्हणून थंड होईल. चूळ बघू शकता, जुन्या पद्धतीची चूळ.
सेम आहे मामाशी.
आणि इकडे गॅस पण आहे, पण इकडे चुलीवरती पण मस्त केलं जातं. आणि पारई पारई ठेवलेली आहे दररोज. चला, पारई जड आहे,
मडक्यावर पडन ती.
नाही पडणार ना, राहील राहील. आणि इकडे काहीच नाही ठेवले. ठीक आहे, इकडनं असं बघू शकते बघा, पूर्ण काढून टाकलं इथं पहिला. म्हणजे आता पण राहत नाही ना इथं आता, नाही तर पहिला मस्त होतं. इथं बांधलेलं होतं हे बेडा होता.
बेड होता.
हा पेंड्याचं बघा, पेंडा आहे इथं, पेंडा ठेवलेला आहे, सगळं होतं मस्त. इकडं खैस
बाहेर पूर्ण बापा,
खैस आहे,
बाहेर गरम वाफ आहेत आणि आतमध्ये एकदम थंड लाट आहेत.
मस्त थंड घर आहे. हे बांधून ठेवलं आहे. बघू शकतो, झाडाला सगळं माहिती आहे. आता काय झाडा तसा इथलाच मेंबर आहे, आपणच कधीतरी येतो, बरोबर ना महेंद्र?
मग इथं वस्तीलाच आलो पाहिजे आपण.
आम्ही तीन महिने आलोय.
ते सध्या बंद कर रे गेट. गेट बंद कर. चला थोडासा पुढे, जास्त नाही पुढे लागणार, कारण चप्पल घालायला पाहिजे होती. तिथून पुढे जायला.
काय नाही चालतं रे.
इथे हा तर तरी सिमेंट आत्ता गेला, सिमेंटचा रोड ऍक्च्युअली पहिला नव्हता, पहिला असंच नॉर्मल दगडाचा रोड.
अच्छा हे बघ.
टट्टी बिट्टी गेली.
हम्म
काय काय थोडी ते तरी जुनी झाली, ती नवीन होती मध्ये तिथे.
थोडी. हम्म.
पावसात बघ इथे पूर्ण भरते, आता पूर्ण सुकलाय, पावसात पूर्ण भरलेलं दिसेल तुला. याच्या पुढे नाही जायचं, इथे चप्पल.
चाल बघा किती बारीक आहे. बापरे, माझ्यापेक्षा जाडा नाही चालू शकणार याच्यात अजून.
हे बघ, हा इथून पण यायचं, म्हणजे मामाचंच घर इथं ना मागे. हा एवढं.
हे पण आहे घर आहे,
हम्म?
घरच आहे म्हटलं हे पण एक.
हम्म. हे बघ, इथं आम्ही खेळायचो इथे या गॅप मधून.
बापरे, आरामात आरामात,
हा माहिती सवय नाही राहिली आता. पळू नको, पळू नको, पळू नको. ए, चल चल चल, मी आहे, चल. पळू नको दादा, पळतो कशाला?
पळायचं नाही बाई.
काय? तो पण पळाला. हे झाडं कोणाचे?
मला वाटलं तुम्ही उलटे फिरताय.
नाही, मी नाही उलटा फिरणार होतो, मी लांडकाच घातला असतं मुंबईच्या कुठे.
काय
इथं कुठं आहे? केळाचं झाड कुठं आहे?
बघा, बिना शेपटीचा कुत्रा बघितला?
तो बघ,
तर बघ, हा केळाचं झाड तो बघ, लय वर्षापासून तिकडे, लय वर्ष जुना आहे तो.
हे आलं
हा
आधी पाचशे जाम होते.
तू ग- तू लहान, तुझ्या जन्माच्या अगोदर बसून आहे.
माहिती आहे, पण आधी जाम होते हो.
हो माहिती आहे, आम्ही खेळायला यायचो तेव्हा.
म्हणजे जवळजवळ पंधरा.
A few moments later.
यो गाईज, काय तुम्हाला डिफरन्स वाटते दोघांमध्ये ते कमेंट करून सांगाच. पण ते थोड्या वेळ तुम्हाला समजेल काय डिफरन्स झालाय ते. ते सायरस पण सांगेल. सायरस काय डिफरन्स झालाय ते सांग.
कपडे चेंज केलं.
डॉक्टर चेंज केलं हो. बरोबर बोलला. हे कोणाच्या लटकते?
हा बघ शकता झाड.
शेकटाचं झाड पुढे.
कोण
तो काय वरती आवडा मोठा झाड नाही.
हा अरे
शकटा मीन्स काय राव?
शेकटा सांग. शेकटा शेंगा हा शेवग्याचे.
शेंगाच ते शेवगा शेवगा
हा,
तर मित्रांनो आम्ही निघतोय आता पक्तीवर. बघू शकता बघा महेंद्र आणि निहार चाललाय पुढे आणि मी आणि साईराज चाललोय. चला तू मोबाईल बघ. चला तर चल पुढे चल सर. चल, चल. वेगळे मासे हा अरे मासे राखू.
एवढे बारीक ना दिसणार. हम्म, एवढे बारीक ना दिसणार.
हे वेगळेच आहेत ना.
हम्म तो बघू शकता ते बघा तिकडे कुलाब्याच आहे. तिकडे कुलाब्याचे किती ते आम्हाला काय माहित नाही, पण कुलाबा आणि आपला भाऊचा धक्का इकडनं जवळच म्हणजे बोटीने जाता येते इकडनं. पण त्या बघू शकता समुद्र असं एकदम भारी आहे. Mahendra, how is this how is this?
It's kind of cool my boy.
मला माझं लहानपण भेटलंय भावांनो.
हम्म महेंद्रचं लहानपण आहे आणि साईराज तुझं मोठेपण हे बघ.
हे बघा
हा
भाई, मी सेम होतो लहानपणी,
आणि यार तुझा तर विषयच नाही, तू तर मोठा झाल्यावर पण तसाच. तर तिकडे आता बोट आहे, इथं चिखल आहे त्याच्यामुळे जात नाही पुढे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं बोटीत, पण आता चिखल आहे.
पण एकदम हिरवगार पाणी आहे.
सगळी शेवाळी घाण इथे झालेली आहे, पाणी घाण झालेलं आहे,
हम्म बघा ना, दोन्ही बाजूंना हे जंगलासारखं झाडच झाड आहे.
इथून तरी फोटो काढा.
झाडांचंच पाणी ॲक्च्युअली, म्हणजे सगळं शे- शेवाळी झाडांचं पाणी. सा- निहार त्याच्यावर जाऊन. तर इथं देखील अं, सुद्धा पायऱ्यांचं काम चालू आहे, म्हणजे बांधकाम चालू आहे. तिथे पण पुढे पायऱ्या आहेत, पण आता इथं काम चालू आहे म्हणून आता पुढे नाही जात. नको नको ना, नको ना जाऊस.
बघा मोठा तर कशी शायलिंग मारतो बारक्यांना मारून.
काय नाही नाही चांगलं सांगतोय त्याला, बोललो तिकडे नको जाऊस. एक तर घातली चप्पल काय,
आबा थोडे कोण जाणार आहे, कोण जाणार आहे तिकडची खाली लावून दाखवी तुला.
अरे पण इथं पाय टाकला गेला
नाही
जरा माणूस बघून मॅटर कर, माणूस बघ.
थोपड्यावर आपण.
हम्म वाईल्ड अँगल मध्ये पण फुल अँगल येणारा माणूस आहे तो, तुझ्यावर जर मॅटर करायला उठला.
तो बघा सायराज गेलेला आहे बाबा, आमच्यात हिंमत नाही अशा याच्यातून जायची. सायराज गेलाय गावचा पोरगा. हा बघा हा एक अं, चेटुकला चाललाय.
ये थांब, मी पण आलो.
जा जा मग कसं करायचं जा.
बाजू
मी पण येते की. तर आता महेंद्र सुद्धा चाललाय, मी पण जातो जरा पुढे. महेंद्र पण चालला आरामात आरामात. महेंद्राची पण फाटलेली.
कामाला आहेत ना
तू फोन पाडलास ना तुला बुडून बुडून मारीन मी आज. फोन नाही पाडायचा, तू पड मर काही कर. आली का, आली का तिथं? अरे
तो बघा झाडात गेलाय.
बेडूक मासा,
बेडूक उडी मारतोय, बेडूक उडी मारतोय, बेडूक मासा साईराज, बेडूक मासा.
बेडूक मासा
मऊ मऊ मऊ.
लढाई खाली नाही जात.
काढ काढ.
बघा ते बघा, ए
तेव्हा शंख, अरे शंख शंख भेटला तुला, शंख शिकला आणायला लागते सगळं.
शंख भेटलाय बघा. ताई बघू शकते बघ साईराज बघ, साईराजचा शानपणा बघ काय चालू आहे
हा दाखव घरी दाखवता, टीव्हीवर लाव फार ब्लॉग मोठा.
बघ काय चालू आहे, कुठे गेलाय बघ तो पाण्यात.
भाई पाय सरका ना त्या खड्यांवरून, पोहता कोणाला नाही तिथं.
साईराज वरती ये चल.
प्रतीक प्रतीक फक्त शायलिंग मारतो, पोहता येते, बाकी त्याला पण नाही येत काय.
जरा जरासा हात धुतोय.
मी बोलतो ना मला पोहताच येत नाही, मी शायनिंग मारत नाही, मला पोहताच येत नाही, मी पाण्याची पाण्याशी खेळतच नाही बाबा.
मग पाण्याशी आगीशी आणि इलेक्ट्रिकशी खेळायचं नाही. हे तुला पाहिजे कशाला ठेवायला?
नको टाक टाकते तिकडे तिकडे पाण्यात पाण्यात पोटात नाही.
टाकू पाण्यात काय पाहिजे होतं मला सांगायचं, मी टाकलंच नसतं.
कशाला नियार नियार पण बघ ताई बघ, हा बघ तो बघ
अरे तुला लांब टाकायचं, बाकी काय नाही.
रॉकेट
आणि हा
गेलेला आहे आणि हा पडला तिकडे.
ते माहिती आहे दगड दोन तीन टप्पे जातात.
हा चिप्पी चिप्पी आणजा, चिप्पी आणजा.
नाही नाही दिसणार नाही ते. मामा वर्सेस भाचा.
दोन
दोनच म्हणजे दोनच.
दोनच
दोनच.
काय झाली आहे आता हे आलंय
इक्वल्स कर.
ठीक आहे,
याचं. अरे
तीन.
आता दोघांनी ना पाव पाव किलो खावान.
आता तुमच्या दोघात घ्या.
चला दीपक,
आहे.
चला आता मह चालू आहे ना आता. महेंद्र आणि माझ्यात कॉम्पिटिशन आहे, इकडे दाखव. महेंद्र आणि आता माझ्यात कॉम्पिटिशन आहे, बघूया.
आणि आमचा कच्चा लिंबू पण आहे छोटासा, पण ऍक्च्युली तोच आमची मारत चाललाय मला.
कच्चा लिंबू. <laughs> चला बघूया.
हा चल,
दोन तीन
तीन
तीन.
तीन.
दोन तीन.
तीन.
आता मी प्रतीकला फेकणार आहे. एक टप्पी जातोय का डायरेक्ट जातोय बघूया.
तो बघा, तो बघा, दाखव. निहार पण बघ कुठं कुठे चाललाय. ताई हा बघ निहार कुठे कुठे चाललाय तो बघ. भाऊ बघून घ्या तुम्ही, त्याला कसे फटके द्यायचे ते तुम्ही बघा.
प्रतीक किती लांब फेकायचं, लांब फेकूया आता एक एक दगड उचल.
एक आमचा फोटो काढ ना. तर फेकतोय गोटा वगैरे बघा, एवढा मोठा चिखलाचा डब्बा घेतोय तो आणि फेकतोय.
चिखलाचा नव्हता तो, दगडात
दगड होता दगड.
दगड होता काय महेंद्र? काय चालू आहे
ते की काय तुला.
बघू शकता. बघा साईराजनी गाडी घेतली. आता मी आणि महेंद्र बसलोय आणि साईराज आणि निहार दोघं भाऊ बसले. चल साईराज पुढे. बघ साईराज पण मस्त चालवतो गाडी. रायडर, गावचा रायडर, गावचा फोर्टी सिक्स.
चप्पल नाही घातल्या आणि त्यांनी. हे चप्पल कुठे त्याची? ती
काय म्हणजे टाकून दिली वाटतं,
टाकून दिली का समोर ठेवली गाडीवर?
ठेवली असेल समोर गाडी, काय भरोसा नाही त्याचा.
हे ये क्या पहना रे तूने?
हा आईला जादू मा जादू मैं तो बदल गया.
हायला जादू. <laughs>
झाले
अरे बापरे, गाव म्हणजे हिरवळ.
रस्ते बघ असे
रस्ते भाई थ्रिलिंग आहे भाई.
गावात असल्याची फिलिंग येते.
माझ्यासारखा नवीन माणूस नाही चालू शकत अशा गाड्यांवर डेली.
चालवलीच बऱ्यापैकी गाड्या, हलक्याला होतं म्हणून ठीक आहे.
हम्म
बघू शकता या साईडला तुम्ही विठ्ठलाचं मंदिर आहे. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तो बघा तिकडे दिसत असेल तुम्हाला. विठ्ठलाचं मंदिर आहे. आपण तिकडे पण जाणार आहे आणि तिकडून दर्शन घेऊन पुढे हनुमंताच्या मंदिरात. चला कुठे गेले लोक? अरे कुठे टाकले या लोकांनी?
हा माहिती. तेव्हा समोर आहे, समोर.
तिकडेच आहेत कुठे.
A few minutes later.
तू काय करील? जिम्नॅस्टिक तुमचं बॉम्ब हालत काय?
तिथे आम्ही असे असे होती.
बघ किती हुशार बाबा.
हे किती लोक गाडीवर. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. चालेल झोपायला जरा एक तास एक दीड तास झोपून मस्तपैकी, म्हणजे संध्याकाळी जाताना काही त्रास नको गाडीवर, मस्तपैकी झोप बीप काढून जाऊया. परत आलो आयोच्या घरी, तर जेवण वगैरे आता सीधा लेटीकरण हे लोकल.
उघड. आता गेम नाही चालू भाई.
मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगाच. आणि जर तुम्ही हा ब्लॉग बघितला असेल, म्हणजे थंबनेल तुम्ही बघितला असेलच, त्याच्यामध्ये दिसतंय की माझा ऍक्सिडेंट झालाय. पण या व्हिडिओमध्ये कुठेही तुम्हाला दिसण्यात आलं नाही की ऍक्सिडेंट माझा झालेला आहे. म्हणजे कारण त्या ऍक्च्युअली विषय झाला की असा की माझा ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस फोन माझ्या खिशात होता, त्यामुळे नाही का ते शूट झालं. आणि काय बघा तुम्हाला दाखवतो मी, म्हणजे माझा ऍक्सिडेंट झालेला आहे बेकारवाला. तर आता इथे तुम्हाला दिसेल टाके वगैरे लागलेले आहेत, पण देवाच्या कृपेने वाचलेलो आहे मी. तर आता तुम्ही आणि माझा ऍक्सिडेंट झाला म्हणजे मानखुर्दला, जवळजवळ गावावरून मी नीट एकदम चांगला आलेलो आणि बरोबर तो झाला मानखुर्दला. मानखुर्द आपला म्हणजे घाटकोपरला येताना मानखुर्दचा ब्रिज लागतो तिथं, अं, त्या एरियाचं नाव महाराष्ट्र नगर, म्हणजे तिथं माझा ऍक्सिडेंट झाला. तो वाशीपर्यंतचे म्हणजे क्लिप्स आहेत माझ्याकडे. त्यानंतर मी कॅमेरा वगैरे बंद करून माझ्या खिशात ठेवलेलं होतं. तर त्यानंतर तो झाला म्हणजे त्याचा शॉर्ट वगैरे काय आला नाही आणि तो कसा झाला ते काही ते तुम्हाला सांगण्यात अर्थ नाही. आणि म्हणे मी तर म्हणेल की, अं, माझी एवढी सेफ्टी असल्यामुळे मला थोडक्यात निभावलं. तर तुम्ही पण सेफ्टी घेऊन जात जा लॉंग ड्राईव्हला जाताना कधी पण. म्हणजे आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे झालं ठीक आहे, आता, अं, लवकर येतील ब्लॉग, मी ट्राय करेल लवकरात लवकर, पण आता बघू किती लवकरात लवकर होते, कारण आता मी रिकवर जेवढा होईल लवकर तेवढे ब्लॉग तुम्हाला येतील बघा-, बघायला भेटतील. तर आता नेक्स्ट ट्रिप बघू कुठे जायचं काय ते अजून डिसाईड नाही केलेले.